नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मेथी टाकून फोडणीचं वरण बनवणार आहोत. हे फोडणीचं वरण आपण नेहमीच बनवतो, पण त्यामध्ये ही छोटी मेथी टाकून बनवलं ना तर चव एकदम भन्नाट अशी लागते. तर मग चला आपण सुरुवात करूया. पहा, मी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही तुरीची आणि मुगाची मिक्स घेतली तरी काहीच हरकत नाही. आता आपण ही धुवून घेणार आहोत दोन तीन पाण्यात. पहा, मी आता ही डाळ धुवून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. साधारण एक ग्लास मी टाकते पाणी. आता आपल्याला यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, साधारण अर्धा एक चमचा, आणि थोडीशी हळद. आता आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे चांगली. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण मेथी कट करून घेणार आहोत. ही पहा, ही अशी छोटी मेथी असते ना, ती मेथी घ्यायची आपल्याला. मी इथे धुवून घेतलेली आहे. हा खालचा भाग पूर्ण काढून टाकायचा आपल्याला. आणि हे मेथीची सालं असतात ना, ती पण काढायची आहेत. नाही काढली तरी काहीच हरकत नाही. आपल्याला जेवढी काढता येतील ना तेवढी काढायची आहे. आणि आता अशी बारीक कट करून घ्यायची आपल्याला. हा देठाकडचा भाग पूर्ण काढून टाकायचा आपल्याला, हा नाही घ्यायचा. आणि ही अशी कट करून घ्यायची आपल्याला. फोडणीच्या वरणमध्ये ही मेथी टाकून तुम्ही वरण बनवलं ना तर वरणाला एवढी भारी चव येते, तुम्ही नक्की करून बघा. ही आपली आता डाळ चांगली शिजलेली आहे. आता आपण यामध्ये एक टोमॅटो टाकणार आहोत. एक छोटा टोमॅटो बारीक केलेला टाकणार आहोत आणि पाच सहा मिनिट आणखीन ठेवणार आहोत आणि त्यानंतर गॅस बंद करणार आहोत. फोडणीसाठी तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये राई टाकणार आहोत. राई फुलायला लागलं की मग आपण त्यामध्ये जिरं टाकणार आहोत.
एक तीन चार पाकळ्या लसूण घेतलेला आहे ठेचून. त्यानंतर दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर कढीपत्ता. आता आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची आहे, हिंग. आपल्या फोडणीला वास मस्त येतोय. आता आपण बारीक केलेली मेथी टाकणार आहोत. एक तीन चार मिनिट ठेवायचे आपल्याला. आपण फोडणीमध्ये मेथी टाकले ना, त्याच्यामुळे वास मस्त सुटलेला आहे. मेथी शिजायला काही वेळ नाही लागत, एक दोन मिनिट आपण परतवणार आहोत. एक तीन चार मिनिट झालेली आहे. आता आपण हे डाळ शिजलेली ती टाकणार आहोत. एक उकळ काढून घ्यायचे आपल्याला. आता चवीसाठी मीठ टाकायचं आहे आपल्याला. थोडीशी तीन चार दाणे साखरेचे टाकायचे आहेत आपल्याला. आपल्या डाळीला आता उकळ आलेला आहे. त्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं किसलेलं आणि कोथिंबीर. आपलं फोडणीचं वरण इथे मस्त तयार झालेलं आहे. वास पण मस्त येतोय खरोखर. आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर हे पहा, आपलं मेथी टाकून फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. खूप छान लागतं हे गरम गरम भात आणि फोडणीचं वरण हे मस्त लागतं. दोन घास नक्कीच जास्त जातील. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा.